नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज साक्री रोड परिसरातील चंपाबाग असेल व पत्रकार कॉलनी असेल, या ठिकाणी एम एस सी बीच्या माध्यमातून जे जास्त पद्धतीमध्ये लोडिंग झाली त्यामुळे ह्या हे लोक रस्त्यावर उतरले. आपण त्यांना काही प्रश्न विचारू. महिला देखील या ठिकाणी उपस्थित. आजी, काय झालंय तुमच्या या ठिकाणी?
पंखे जळाले, टीव्ही जळाले,
जास्त विद्युत आल्यामुळे झालंय का?
जास्त लोड पडला त्यामुळे.
तर आसपास किती घरांवर हा? आणखी काय काय नुकसान झालं?
टीव्ही, फ्रीज,
हे किती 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 वेळ झालं?
एका एका
नाही, किती हे किती वाजता झालं?
आता एक
तर मला एक सांगा, तुम्ही घरावर त्यावेळेस अजून दुसऱ्या काही वस्तूचा तुमच्या उपस्थित हे झालं, तुम्ही या ठिकाणी कशासाठी आले?
दोन मिनिटं बोला ना.
त्यासाठी आलं की आम्हाला आमचं
तुम्ही बघू शकता या ठिकाणी कुठलेही एम एस सी बीचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाही आहे. या ठिकाणी महिला देखील मोठ्या संख्येने जन्म इथं या ठिकाणी आलेल्या आहेत. तसेच युवक तरी आहे. या ठिकाणचे ज्या लोकांचे घरगुती सामान आहे, टी व्ही असेल, फ्रीज असेल, यांचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नुकसान झालं आहे. आणि एम एस सी बीचं जे एम एस सी बीचे कार्यालय आहे या प या ठिकाणचे कुठलेच अधिकारी या गोष्टीकडे लक्ष देत नाही. शासनाने लवकरात लवकर या गो यांच्या यांच्याकडे लक्ष द्यावं आणि ही जी सुरळीत झालेली साक्री रोडवरील जी ट्रॅफिक ही सुरळीत करावी. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.